आष्टीच्या कऱ्हेवडगावमध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला भीषण आग, संसार जळून खाक. 60 ते 70 हजार रोकड व जीवनावश्यक वस्तू जळून खाक. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कऱ्हेवडगाव येथे घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून गृहोपयोगी वस्तू जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. आगीचा भडका उडाल्याने घरातील असलेल्या फ्रीज व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा स्फोट झाला. दरम्यान घरात कोणीही उपस्थित नसल्याने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. या घटनेत घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू जळून नष्ट झाल्या आहेत. आगीच्या घटनेमुळे मजुरी करून आपले जीवन जगणाऱ्या खांडवे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या घटनेमुळे पीडित कुटुंबाचे घर पुन्हा उभे करण्याचे मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून तातडीने मदत करावी अशी मागणी केली जात आहे. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी अक्षय विधाते, आष्टी, बीड.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कऱ्हेवडगावमध्ये काल अचानक शॉर्ट सर्किटमुळे घरामध्ये स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये घरातील जीवनावश्यक वस्तू ह्या सगळ्या जळून खाक झालेल्या आहेत. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. तर हा स्फोट काल कधी झाला आणि कशा प्रकारचा हा स्फोट होता?
काय, 7 वाजता स्फोट झाला. लाईट आली आणि गेली, आली की आणि कशा लाईट आल्यामुळेच झाला ना. 3.5 ते 4 लाखापर्यंत नुकसान झाले.
यामध्ये कशा कशाचा समावेश आहे?
आता हे काय म्हणजे नुकसान म्हणजे समजा जळालंच ना. आणि रोकड 70-75 हजार रुपये होते, ते बी जळाले कपाटामध्ये. ही नुकसान भरपाई प्रशासनाने द्यावी आम्हाला भरपाई.
काल दिनांक 13/5/2025 मंगळवार संध्याकाळी 7 वाजता अचानक मोठ्या दाबाने लाईट आल्याने व लाईटीचा व्होल्टेज खूप असल्यामुळं स्फोट झाला घरामध्ये. श्रीधर बाबूराव खांडवे यांच्या कऱ्हेवडगाव पोखरी रोड लगत असणाऱ्या राहत्या घरामध्ये लाईटच्या जास्तीच्या दाबामुळे स्फोट झाला. स्फोट होऊन त्यांचे संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत, फ्रीज आहे, टीव्ही आहे, अन्नधान्य आहे, कपडा लत्ता आहे, संसार उपयोगी भांडे आहेत, मुलांचे शाळेचे कागदपत्र तसेच इतर जमिनीचे कागदपत्र हे पूर्ण जळून खाक झाले.
त्यांचा मुलगा जामखेड येथे हमालीसाठी दर दिवस कामाला जातो. त्यांनी हमालीच्या पैशातून रोकड रक्कम 70-75 हजार ही कपाटात ठेवली असता ती पण जळून पूर्ण खाक झालेली. तरी श्रीधर खांडवे यांचा जवळपास 3.5 ते 4 लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. तरी शासनाच्या मदत व पुनर्वसन खात्याने व या आष्टी तहसीलच्या अधिकाऱ्याने याचा तात्काळ पंचनामा करून तात्पुरत्या स्वरूपाची श्रीधर खांडवे यांना तातडीची मदत द्यावी अशी प्रशासनाला विनंती करतो.
अशा प्रकारे भयानक हा स्फोट झाला असून यामध्ये 70 ते 75 हजार रुपयांचं नुकसान देखील झालेलं आहे आणि टोटली नुकसान हे 3 ते 4 लाख रुपयांचं झालेलं आहे. यामध्ये या कुटुंब आता पूर्णतः रस्त्यावरती आलेला आहे. यांच्याकडे जीवनावश्यक वस्तू ज्या साधनोपयोगी वस्तू लागतात दररोजच्या दैनंदिन जीवनात त्या पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा फ्रीज आहे, हा फ्रीज हा पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. या कपाटामध्ये देखील जीवनावश्यक वस्तू ठेवलेल्या होत्या, हे दैनंदिन जीवनाचे कापड होते, संपूर्णपणे हे जळून खाक झालेलं आहे. यामध्ये पूर्ण हा राख रांगोळी झालेली आहे. यानंतर आपण इलेक्ट्रिक वस्तू देखील या ठिकाणी पाहू शकतो. हे किचन आहे, किचन मध्ये देखील सर्व हा लाईट शॉर्ट सर्किट झाल्यामुळे सर्व लाइटिंग सुद्धा पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. प्रकारे मोठ्या प्रमाणावर हे ग्रामस्थांचं नुकसान झालं असून प्रशासनाने त्यांना तातडीने पंचनामा करून त्यांचे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.